सिद्धेश्वर दादा नमस्कार. ताई साहेब नमस्कार. कसे आहात? झालं का जेवण? पूर्ण चेहऱ्यावरची कळाच गेली आहे बघा. इथे सगळा डार्क सर्कल पडलं. काय जेवलात आज स्पेशल? हो, माझं झालं. तडका चपाती नाही कळलं. तू काय खाल्लं? मी साधी भाळी भाजी पोळी, आपली मुगाच्या डाळीची भाजी आणि पोळी. डाळ तडका, अच्छा. कशी आहेस बेस्टी ताई? बेस्टी ताई तुमची खूप थकलेली आहे आज. म्हणजे काय स्कूलमध्ये एवढं हे चाललं होतं, म्हणजे काय म्हणतात ते ॲन्युअल फंक्शन चाललं आहे, मुलांचं डान्स बसलेलं नाही आहे. एक इकडं हात करतं आहे, एक तिसरीकडंच करतं आहे, एक पळतच येते. म्हणजे त्यांना सिक्वेन्स माहिती नाही आहे. या सगळ्या गोष्टीसाठी, हो, डोळे लाल दिसत आहेत, तर या सगळ्या गोष्टीसाठी सगळं काही लोड आलेलं आहे. आणि आज दिवसभर उन्हात होते, म्हणजे ग्राउंडवरती.
सो त्याच्यामुळे काळवंडले पण खूप आहे आणि असं काल रात्री झोप पण लागली नाही मला. काल रात्री झोपायला एक वाजले आणि डार्क सर्कल, मला एक दिवस जरी झोप नाही झाला ना, लगेच डोळ्याखाली डार्क सर्कल येतात. हे बघा, लगेच डोळ्याखाली डार्क सर्कल येतात. सो खूप थकले मी. लाईव्हला यायची बिलकुल इच्छा नव्हती, म्हणलं एक ॲटलिस्ट एक तीस मिनिट तरी येऊन जावं, पण माझी कॅपॅसिटी आता तेवढी पण नाही आहे की मी तीस मिनिट तरी थांबेन का लाईव्हला, हेही मला माहिती नाही आहे. बघायचं आता. मी वाट पाहत होतो. हो, मतलब थोडा वेळ तरी येऊन जावं, कारण नेहमी नेहमीच माझं गॅप खूप पडतो या सगळ्या गोष्टीमध्ये आणि इतकं त्रास होतो आहे. आज अक्षरशः सकाळी जो शॉर्ट ब्रेक झाला मुलांना, म्हणजे सकाळपासून ग्राउंडवरच आहे, शॉर्ट ब्रेक दिला आणि शॉर्ट ब्रेक देण्यासाठी वर आणलं. त्यांच्यासोबत बसून मी फक्त काय पेरू एवढा खाल्लेला आहे. Then त्याच्यानंतर ना ना मी टिफिन खाल्ले ना काय खाल्ले. आता इव्हेंट असल्यामुळे ऑब्व्हियसली स्कूलमधून यायला मला खूप लेट होतो आहे. मग पुन्हा लेट घरी आल्या आल्या लगेच क्लास. नेटवर्कचं. बाकी कोण कोण आलेत? जस्ट नेटवर्कचा इश्यू झाला होता. आता जेवढा वेळ चालेल तेवढा वेळ चालेल, कारण माझं नेटवर्क ऑलरेडीच गेलेलं आहे. जे जे आहेत आत्ता नवीन ते ते स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा आणि जे चॅनलला नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा.
असं झालंय ना की कधी एकदा इव्हेंट संपतात स्कूलचे आणि रेग्युलर आपला अभ्यासक्रमच ठीक आहे. खूपच भयानक स्थिती होते. आणि कशी आहेत, अशी मोठी मुलं नाही आहेत. माझा थर्डचा क्लास असल्यामुळे छोटी आहेत मुलं, त्यांना समजणार तरी किती. आणि तरी व्यवस्थित करतायत, पण बिचारांसोबत आम्हीच खूप अन्याय करतोय. म्हणजे कंटिन्युअसली कोणाचं तरी कोणाचं सॉन्ग डबल होतोय किंवा तो सॉन्ग सिलेक्टेडच होत नाही आहे. म्हणजे तेही आमच्या प्रत्येक प्रॉब्लेमला साथ देत आहेत मुलं आमची. जे जे नवीन जॉईन होत आहेत लवकर जॉईन व्हा, कारण आज माझी एक तास बसायची कॅपॅसिटी बिलकुलही नाही आहे. कधीही मी लाईव्ह जो स्ट्रीम आहे तो एंड करू शकते. फास्ट जॉईन व्हा. थर्टी मिनिट्सचाच आहे, कारण आज मी पूर्णपणे थकून गेलेली आहे.
खूप खूप कंटाळा आला, इतकं डोकं दुखतंय बापरे. आज इतकं ऊन पण भयानक लागतं. असं वाटतं घरामध्ये की थंडी आहे, चला थंडीचे दिवस आहेत, काय ऊन लागेल, पण भयानक ऊन आहे ग्राउंडवरती. पूर्ण चेहरा पूर्ण काळवंडून गेला आहे. का ना सनस्क्रीन ना स्वतःकडे काही काहीच काळजी नाही आहे माझी. इतकी दुर्लक्ष करते मी स्वतःकडे. असं वाटतं की कधी एकदा हे सगळे इव्हेंट्स होतील आणि कधी एकदा रेग्युलर टाईम लागेल. सुट्टीचा काही फायदा होतोय ना काय. आणि आज पुण्यात तुम्हाला माहिती आहे का, सगळीकडे म्हणजे सिटीतल्या आतले जे रस्ते आहेत, म्हणजे सातारा रोड वगैरे वगैरे, ते काही काही ते जे मधले जे रोड आहेत, एफ सी रोड वगैरे वगैरे, Deccan Gymkhana, F C road, त्या सगळ्या गोष्टी आज बंद होत्या रस्ते आणि बरेच शाळा आज बंद होते. Because ती सायकल रॅली जी बजाजवाल्यांनी अरेंज केली होती त्याच्यासाठी. तर त्याचे पण काही व्हिडिओज वगैरे रील्स वगैरे येत आहेत, पण मला प्रॉपर त्याची माहिती नाही आहे, म्हणून त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत ते शेअर करत नाही आहे, कारण अचानक ठरलं आणि तेवढा वेळ कोणाकडे माहिती काढण्यासाठी. त्यामुळे बरेच शाळा बंद होते. पण इकडे आमची थोडीशी शाळा म्हणजे अशी आतमध्ये असल्यामुळे काही नाही आहे. पण मला वाटतं वेनसडेला मे बी असेल सुट्टी, कारण माझ्या <clears throat> घरासमोरूनच काही गोष्टी सायकलच्या ज्या रायल रॅली आहेत त्या जाणार आहेत. मग वेनसडेला सुट्टी असेल, वेनसडेला सुट्टी असेल तर खूप बरं होईल मला. इतकी कंटाळली यार, मला असं कोणीतरी म्हणावं की येऊन तू म्हणजे नको स्वयंपाक करू, मी स्वयंपाक करतो. एवढी कंटाळली मी, इतकी थकून गेली ना, खूप थकून गेली. कोण कोण जॉईन होते? फास्ट जॉईन व्हा स्क्रीनला. खरंच खूप डोकं तर इतकं भयानक दुखायला लागले बापरे. तरी मी आले तर तुमच्या सपोर्टची मला खूप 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 गरज आहे. मला म्हणजे ॲक्च्युली मी खूप आजारी होते मागच्या आठवड्यामध्ये. मी लगेच फिट होऊन स्कूलला जाणे म्हणजे वन डेमध्ये फिट होऊन मी स्कूलला जायच्या त्या सिच्युएशनमध्ये नव्हते, तरी पण मी सगळ्या गोष्टी उठून करते. सो मला तुमच्याकडून फक्त ॲप्रिशिएटसाठी की नाही बाबा, असं एका स्त्रीचं काय म्हणतात ॲप्रिशिएशन करण्यासाठी मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. कोण कोण आहेत तिघेजण जॉईन? कमेंट करा फास्ट. इथे एक पिंपल येतोय मला आणि दुखतोय तो, म्हणजे भलताच मोठा येणार आहे असा आणि डाग पडणार आहे. मी सिरम वापरणं बंद केलं, मी सगळं काही बंद केलं आहे. मी माझे पॅक्स लावणं बंद केले चेहऱ्याला. इथे खूप दुखतोय आणि तो पॅक येणार आहे आणि मी कंटिन्युअसली हात लावते, ते सगळीकडे स्प्रेड होईल. नाही हात लावायचे मला तिथे. इथे खूप मोठा आलाय पिंपल. चला फास्ट जॉईन व्हा सगळे, कोणीही जॉईन होत आहे तर फास्ट जॉईन व्हा. चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, म्हणजे कसं ज्या जेव्हाही मी लाईव्ह असेल तेव्हा सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला जे जे चार जण आहेत ते फास्ट जॉईन करा. आता करायचं मला हेअरकट पण. चला फास्ट जॉईन व्हा. शेवटचे पंधरा मिनिटं मी थांबणार आहे, जास्त वेळ नाही. पंधरा मिनिटामध्ये जास्त जण जॉईन व्हा फास्ट. जास्तीच्या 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 जॉईन व्हा. Fif last fifteen minutes, only last fifteen minutes, because माझी पण कॅपॅसिटी नाही आहे, मी पण खूप थकले. म्हणजे वन आवर तर माझा लाईव्ह नाहीच नाही आहे, मी पण खूप थकून गेलेले. केवढा मोठा झालाय पिंपल. कोणी कमेंट का करत नाही आहेत का? कमेंट येत नाही आहेत, मला काहीतरी कळू द्या.
कमेंट करा म्हणजे मला कळेल. कमेंट मला दिसतायत म्हणजे म्हणजे मला दिसतायत की नाही मला काहीच माहिती नाही आहे. लास्ट एकच सिद्धेश्वर दादांची कमेंट होती, मी वाट पाहत होतो बस. त्याच्यानंतर कोणाचीच कमेंट नाही आहेत. म्हणजे मला कळेल कमेंट मला दिसतायत की नाही, का पुन्हा काहीतरी घडलं. ओके. झोप येते खूप.
झोप येते खूप. खूप झोप येते बापरे, थकले ना एवढी, त्यामुळे खूप झोप येते. अशी बसल्या ठिकाणी झोपेन मी आता. ओके, ठीक आहे, चला बाय, गुड नाईट. ह्याच्यापेक्षा जास्त मी झोपेला नाही कंट्रोल करू शकत. खरंच खूप थकले होते म्हणून एवढं झोप येते. तर बाय एव्हरीवन, भेटू आपण उद्या. उद्या लवकर यायचा प्रयत्न करते, कारण खूप झोप येते. अजून आठ मिनटं मग मला थांबणं पण होत नाही आहे, असं झालं आहे प्रकार. आठ मिनटं मी थांबू कशी? इथे एक पिंपल आलाय, हात लावलं की दुखायलंय. Here is one pimple.
किती डोळ्याला ताणून धरते अशी अशी करत, तेवढे तो डोळे झाकलेच चाललेत, झाकलेच चाललेत. किती ताणून धरते मी माझ्या डोळ्याला अशी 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 करत, तरी झोप एवढी येते ना, झाकलेच चाललेत डोळे, इतके जड झालेत, अशी झाकले ना, हा झाकून जातील. चला, फोर्थ लाईक जो ज्यांनी कोणी केलेलं आहे, thank you so much for support. Fourth like ज्यांनी केलेले आहे, thank you so much. बघा एवढी झोप येते अशी अशी. नाही झोपायचं नाही, झोपायचं नाही. अजून एक दोन तीन मिनटं तरी ॲटलिस्ट स्वतःला. पुन्हा अनलाईक केलं का बरं? खरंच झोप येते खूप. आह. अशी अशी आहे आणि अशी झोपते आणि एकदम उठते अशी. नाही नाही, समोर स्क्रीन चालू आहे, झोपायचं नाही आहे, लाईव्ह सुरू आहे. खरंच खूप डोळे असे जड झालेले आहेत. आता अशी उघडले डोळे, खरंच खूप झोप येते. कोण कोण आता तीन गजन जॉईन झालेत कमेंट करा किंवा स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा. आणि जे कोणी आपल्या चॅनलला आत्ता नवीन जॉईन झालेले आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे व्हिडिओज किंवा लाईव्ह ज्या काही गोष्टी असतील त्या गोष्टी पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोचतील. सो फास्ट ला म्हणजे मला कमेंट करा. ॲक्च्युली बराच वेळ झाला मला कमेंटचे कुठले मेसेजेस येत नाही आहेत. सो मला कळेल की मेसेजेस का येत नाही आहेत ते, काही माझ्याकडून सेटिंग वगैरे झालेली आहे का चुकून.
चला, जाऊ का मी? नाही कंट्रोल होते आता खरंच झोप. चलो bye, good night everyone, bye bye, see you, take care. का दोन मिनटं थांबून जाऊ? तीस तीस सेक म्हणजे अर्धा तास होईल ना, एवढा वेळ थांबले मग. जाऊ दे, खूप झोप येते मला आता. कंट्रोल नाही होते मला आता झोप. अजून दोन मिनटं, दोन मिनिटांनी ॲटोमॅटिकली लाईव्हमधून मी एक्झिट होणार आहे. चला, अजून थोडाच वेळ राहिलेला आहे. कधी एकदा होतो तीस सेक तीस मिनिट सॉरी. त्यानंतर मी जाणार आहे ऑफलाईन, लाईव्हमधून एक्झिट होणार आहे. खूप झोप येते मला, किती सहन करते मी माझ्या मला माहिती आहे. चला, बाय एव्हरीवन, गुड नाईट.